नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
गहिवरलेल्या वातावरणात जुन्या आठवणींना उजाळा देत साश्रू नयनांनी सोलापूरकरांनी माजी महापौर महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहिली. महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बुधवारी जुना विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेमध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते माजी महापौर महेश कोठे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी श्री सिद्धारूढ सांस्कृतिक भजनी मंडळ, लक्ष्मण देवीदास आणि सहकाऱ्यांनी भजन सादर केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यावेळी म्हणाले की, माजी महापौर महेश कोठे आणि माझी अनेक दशकांपासूनची मैत्री होती. ते अत्यंत धाडसी व्यक्तिमत्व होते. वाघासारखा लढणारा हा नेता होता. नुकत्याच झालेल्या निवडणुकीतही पूर्वी बायपास सर्जरी झाल्यामुळं अधिक पदयात्रा करू नका असा आम्ही आग्रह करून देखील त्यांनी नागरिकांशी संपर्क तोडला नाही. विडी घरकुलच्या विकासात त्यांचं योगदान मोठं आहे. तसंच माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यावेळी म्हणाले की, सर्वसामान्यांसाठी झटणारे, अभ्यासू आणि विकासाचे ध्येय असणारं नेतृत्व म्हणजे महेश कोठे होते. शहरात IT park, विधी महाविद्यालयाचं स्वप्न त्यांनी पाहिलं. गरिबांची मनापासून काळजी करणारे नेते अशी त्यांची ओळख होती. याप्रसंगी शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसंच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी देखील आपल्या मनोगतातून महेश कोठे यांच्यासोबतच्या आठवणींना उजाळा देत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी ते भावूक झाले होते. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार राकेश टोळे, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी महापौर संजय हेमगड्डी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक सिद्धाराम चाकोते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महेश गादेकर, माजी नगरसेवक मधुकर आठवले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, अशोक इंदापुरे, कम्युनिस्ट पार्टीचे युसुफ मेजर, माजी नगरसेवक नागेश वल्याळ आदींनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी माजी महापौर महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सोलापुरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, धार्मिक, सांस्कृतिक तसंच इतर अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.